नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. सातारा हा जिल्हा सध्या इतका नशिबवान ठरलेला आहे की राज्यातील सर्वाधिक मंत्रिपदं या जिल्ह्याच्या वाटेला आलेले आहेत. म्हणजे तब्बल 4 नेते या ठिकाणी आता राज्याच्या कॅबिनेट मध्ये दिसणार आहेत. यातलं जे आश्चर्यकारक जे नाव आहे ते माझ्या माहितीनुसार मकरंद पाटील यांचं आहे. मकरंद पाटील असं का म्हणालो तर छगन भुजबळ यांना डावलून किंवा छगन भुजबळ यांच्यासारखा बलाढ्य नेता डावलून अजित पवारांनी मकरंद पाटील यांना संधी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि हेच मकरंद पाटील आता सातारा जिल्ह्यातले अजित पवार यांचे आता एक मोठे शिलेदार म्हणून आता या निमित्तानं पुढे आलेले आहेत. तर सातारा जिल्हा, मकरंद पाटील, अजित पवार आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीची पुढची सगळी समीकरणं या निमित्तानं आपण याचा सगळा विचार करणार आहोत. आणि कानामागून आले आणि मकरंद पाटील हे बॉस झाले असं कसं काय घडलं आणि अजित पवार यांनी त्यांना इतकी मोठी संधी का दिली, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद का दिलं, याचंच विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. यशवंतराव चव्हाण यांचा जिल्हा म्हणून साताऱ्याची ओळख आहे. यशवंतरावांनी एखाद्या उमेदवाराच्या पाठीवर जर थाप टाकली तर तो उमेदवार विधानसभेत किंवा लोकसभेत जाणार हे जवळपास ठरलेलं असायचं. तोच कित्ता, तोच वारसा शरद पवार यांनी देखील चालवला. यशवंतरावांचे शिष्य म्हणून सातारा जिल्ह्यानं शरद पवारांना भरभरून ताकद दिली. आणि आता अजित पवारांना देखील असं वाटतं आहे, जर सातारा जिल्हा हा आपल्या पुढच्या राजकारणामध्ये आपल्यासोबत जर हवा असेल तर आपला त्या ठिकाणी शिलेदार तयार करणं अतिशय गरजेचं आहे. कारण काय घडलेलं आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेसमधले आधीचे जे नेते होते म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर असतील, शशिकांत शिंदे असतील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील असतील, हे सारे नेते शरद पवारांसोबत गेले आणि अजित पवारांसोबत मकरंद पाटील हे ठामपणानं उभे राहिले. त्यामुळंच मकरंद पाटील यांच्यावरती अजित पवार यांचा जीव जडलेला असावा. अजित पवार आणि मकरंद पाटील यांचे कौटुंबिक नातेसंबंध देखील असल्याचं बोललं जातं आहे. त्यामुळंच जर आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये आपला जिल्हा म्हणून जसा हा जिल्हा यशवंतराव चव्हाणांचा होता, शरद पवारांचा म्हणून मानला गेला, तसा जर तो भविष्यात अजित पवारांचा म्हणून जर मानायचा असेल तर मकरंद पाटील यांच्या निमित्तानं आपण ही सगळी समीकरणं आखू शकतो, असा देखील विश्वास अजित पवारांना नक्कीच वाटला असावा. मग मकरंद पाटीलच का? तर मकरंद पाटील यांचं वैशिष्ट्य असं आहे, जेव्हा 22 जुलै 2022ला अजित पवारांनी पहिलं बंड केलेलं होतं तेव्हा मकरंद पाटील हे शरद पवारांसोबत होते आणि जेव्हा अजित पवारांचं बंड होत असल्याचं कळालं तेव्हा मकरंद पाटील हे शरद पवारांची साथ सोडून थेट अजित पवारांसोबत गेले. अजित पवारांनी त्यांना तेव्हाच कॅबिनेट मंत्री करण्याची ऑफर दिलेली होती, पण मकरंद पाटील यांनी ती ऑफर नाकारली आणि ते असं म्हणाले जर माझ्या कारखान्यांना, साखर कारखान्यांना जर मदत मिळाली तरच मी तुमच्यासोबत भाजप सरकारमध्ये येईल, अन्यथा येणार नाही. भले मला मंत्रिपद देखील नको, पण माझ्या कारखान्यांना मदत झाली पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी हट्ट धरला, मंत्रिपद स्वीकारलं नाही आणि अजित पवारांनी देखील त्यांचा शब्द पाळला. त्यांच्या कारखान्यांना, किसनवीर कारखाना असो किंवा त्यांचा दुसरा जो कारखाना आहे त्या कारखान्याला अजित पवारांनी भरभरून मदत केली. त्यामुळं या दोघांमधलं जे समीकरण आहे, समीकरणात देखील अतिशय चांगल्या पातळीवरती राहिलेलं आहे. मकरंद पाटील यांचे वडील लक्ष्मणराव पाटील हे साताऱ्याचे माजी खासदार होते आणि सातारा जिल्हा बँकेवर देखील त्यांचं वर्चस्व होतं. तर जेव्हा शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा त्यांच्यासोबत जाणाऱ्या पहिल्या खासदारांमध्ये लक्ष्मणराव पाटील यांचा समावेश होता. त्यामुळं पवार कुटुंब आणि पाटील कुटुंब यांच्यामधले संबंध हे आधीपासूनच चांगले राहिलेले होते आणि मग मकरंद पाटील यांनी देखील अजित पवारांना त्यांच्या बंडात जोरदार अशी साथ दिलेली आहे. मकरंद पाटील यांचं आणखी वैशिष्ट्य काय आहे की संपूर्ण सातारा जिल्ह्यात त्यांना मानणारा छोटा ना छोटा तालुक्यामध्ये, गावामध्ये एक असा गट तयार आहे. त्यामुळे जर अजित पवारांना पुढे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा विस्तार करायचा असेल तर मकरंद पाटील यांच्याशिवाय तो विस्तार सातारा जिल्ह्यामध्ये पूर्ण होऊ शकत नाहीत. सातारा जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्रावर देखील मकरंद पाटील यांचा वरचष्मा आहे. त्यांचे जे बंधू आहेत नितीन पाटील हे देखील सातारा जिल्हा बँकेचे सध्याचे अध्यक्ष आहे आणि 2024मध्ये म्हणजे 6 महिन्यापूर्वी जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली तेव्हा अजित पवारांच्या मनामध्ये नितीन पाटील यांनाच त्या ठिकाणी खासदारकीची निवडणूक त्यांनी लढवावी असा त्यांचा प्रयत्न होता. मात्र ती जागा भाजपनं उदयनराजे यांच्यासाठी सोडून घेतली आणि मग नितीन पाटील यांना उदयनराजे यांची जी खासदारकीची उर्वरित टर्म होती राज्यसभेची, त्या जागेवरती नितीन पाटील यांची वर्णी लावण्यात आली. आणि मग ही वर्णी कशी लावण्यात आली की छगन भुजबळ यांना खरं तर तेव्हा राज्यसभेवर जायचं होतं, पण छगन भुजबळ यांना डावलून नितीन पाटील यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय अजित पवारांनी घेतला. तसं त्यांनी वचन हे उदयनराजे यांच्या प्रचारसभेमध्ये दिलेलं होतं आणि त्यांनी तो शब्द पूर्ण केला. म्हणजे छगन भुजबळ यांची नाराजी एक वेळ मी पत्करेन, पण मकरंद पाटील किंवा पाटील कुटुंबाची मी साथ सोडणार नाही, असा जवळपास ठाम निर्धार अजित पवारांनी या निमित्तानं केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून देखील अजित पवारांनी काम पाहिलेलं होतं. त्यामुळे साताऱ्यातला जे सत्ताकारण आहे, राजकारण आहे गावागावामधलं, ते देखील अजित पवारांना तोंडपाठ आहे. आणि आता सध्या त्या ठिकाणी भाजपचे 4 आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळं भाजप देखील या जिल्ह्यामध्ये मोठी मुसंडी मारण्याच्या तयारीत आहे. आणि आगामी जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादीला चांगली कामगिरी करायची असेल तर साताऱ्यामध्ये चांगली कामगिरी होणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी देखील मकरंद पाटील यांची साथ ही अजित पवारांना हवी आहे. त्यासाठीच त्यांना थेट कॅबिनेट मंत्रिपदी संधी देण्यात आलेली आहे. बरं, मकरंद पाटील यांची आताची जी विधानसभा निवडणूक होती ती देखील फारशी सोपी नव्हती. त्यामुळं शरद पवारांनी त्यांच्या विरोधात जाऊन जोरदार भाषण केलेलं होतं.
तरीही मकरंद पाटील मग ते त्या ठिकाणी विजयी झाले आणि हा देखील विजय अजित पवारांना भावणारा होता. त्यामुळं मकरंद पाटील यांना आपल्यासोबत येऊन मंत्री करण्याचं धाडस अजित पवारांनी दाखवलेलं आहे. अजित पवार यांचे जर राजकारणातले किंवा त्यांच्या पक्षामधले जर मित्र म्हणाल तर त्या मित्रांमध्ये सुनील तटकरे यांचं नंबरवरती येतो. पण सहकाऱ्यांमध्ये जर तुम्हाला मला विचारलं की अजित पवारांचे जवळचे सहकारी कोण आमदारांमध्ये किंवा त्यांच्या थोड्याशा दुय्यम फळीतल्या नेत्यांमध्ये, तर त्यातलं एक नंबरचं जे नाव आहे ते आहे दत्तात्रय भरणे आणि दुसरं जे नाव आहे ते आहे मकरंद पाटील. दत्तात्रय भरणे देखील हे म्हणजे अजित पवार हे छत्रपती कारखान्याचे संचालक असल्यापासून भरणे आणि अजित पवार यांचे चांगले संबंध आहेत, दोघांमध्ये मैत्री आहे. अजित पवार यांनी देखील भरणेंना भरभरून संधी दिल्या, त्यांना वेगवेगळ्या पदांवर काम करण्यासाठी अगदी त्यांना अलगदपणे त्या पदांवरती नेऊन ठेवलं. याच्या आधी त्यांना राज्यमंत्री केलेलं होतं, पुणे जिल्हा बँकेचं अध्यक्ष केलेलं होतं, पुणे जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलेलं होतं, छत्रपती कारखान्यावर ते डायरेक्टर होते. त्यामुळं एक मित्र म्हणून आपल्या सुरुवातीपासूनच्या राजकारणातला तर दत्तात्रय भरणे यांना अजित पवारांनी भरपूर पदं दिली आणि तसंच मकरंद पाटील यांच्याबाबत मला वाटतं घडत असावं. मकरंद पाटील यांना देखील भरभरून अजित पवार यांनी देण्याचं ठरवलेलं दिसतं आहे आणि त्याला ही जी आधी म्हटलं त्या पद्धतीनं ही सगळी कारणं आहेत की साताऱ्यातली जी आधीच्या फळीतील ज्येष्ठ नेते आहेत रामराजे, बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे या सगळ्या नेत्यांना दूर सारून आता अजित पवारांना स्वतःची फळी साताऱ्यामध्ये तयार करायची आहे आणि त्यासाठी त्यांनी आपला उजवा हात जे केलेला आहे ते मकरंद पाटील यांना केलेला आहे. आणि त्यामुळंच या सगळ्या पुढच्या रणनीतीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी जी जर काय असेल तर ती मकरंद पाटील यांना साताऱ्याचं पालकमंत्रीपद मिळावं असा देखील प्रयत्न केल्याशिवाय अजित पवार स्वस्थ बसणार नाहीत. आता त्या ठिकाणी भाजपचे 4 आमदार असल्यामुळे स्वाभाविक भाजपचा देखील साताऱ्याच्या पालकमंत्रीपदावरती डोळा आहे. अनेकांच्या म्हणण्यानुसार शिवेंद्रसिंह राजे भोसले हे पालकमंत्री म्हणून साताऱ्याचं नवं नाव असू शकतं. पण मला असं वाटतं, हा माझा अंदाज चुकीचा पण ठरू शकतो, की अजित पवार हे सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी हट्ट धरतील आणि हे पालकमंत्रीपद मकरंद पाटील यांच्याकडे जाईल असं मला वाटत आहे. त्यामुळं कानामागून आले आणि मंत्री बनले, अजित पवारांचे खासमखास बनले, बॉस बनले, अशी जर ती कोणाची स्टोरी आहे ती मकरंद पाटील यांची ती स्टोरी आहे. तुम्हाला हा किस्सा, तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं आवर्जून सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.